आजपासून थेट पैसे खात्यामध्ये जमा. तर पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, ओला दुष्काळ, नमो शेतकरी, तर एकूण 4 योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आजपासून पैसे पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, ओला दुष्काळ, नमो शेतकरी 4 योजनेचे पैसे. तर यामध्ये अतिवृष्टी भरपाई 36,000 रुपये, पीक विमा 17,000 रुपये, नमो शेतकरी 2,000 रुपये, ओला दुष्काळ 10,000 रुपये. तर याप्रमाणे या जिल्ह्यात वाटप आता सुरू. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वप्रथम यामध्ये जो काही जिल्हा आहे ते ठाणे. ठाणेमध्ये पीक विम्याची रक्कम 17,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं त्याचं जे काही स्टेटस आहे जमा झालेलं आहे, म्हणजे वाटप सुरू झालेलं आहे. तर आता ओला दुष्काळ व अतिवृष्टी भरपाई 36,000 रुपये याप्रमाणे सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ठाणेमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. नमो शेतकरीचे सुद्धा हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज जे आहे आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये ओला दुष्काळ, अतिवृष्टी भरपाई, नमो शेतकरी, पीक विमा तर अशांचा यामध्ये समावेश आहे. मुंबईमध्ये 17,000 रुपये पीक विमा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, काही जिल्ह्यांमध्ये पेंडिंग आहे. तर आता इथं पेंडिंग आहे मुंबईमध्ये. ओला दुष्काळसुद्धा 36,000 रुपये हे सुद्धा पेंडिंग आहे. नमो शेतकरीचे सुद्धा पेंडिंग आहे. म्हणजे आता ज्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र व ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत तर अशांच्याच खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे. त्यानंतर इथे आपलं पुण्यामध्ये जे आपले 17,000 रुपये पीक विम्याचे जमा झालेले आहे. अतिवृष्टी व ओला दुष्काळसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि नमो शेतकरी योजनेचे सुद्धा 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर येते आपलं नागपूर. नागपूरमध्ये जी काही पीक विम्याची रक्कम काही शेतकऱ्यांना मिळालेली आहे, ज्यांचे पंचनामे झालेले आहेत व बाकीचे पेंडिंगमध्येच आहे. ओला दुष्काळ व अतिवृष्टी भरपाई ते सुद्धा इथं पेंडिंगच आहे. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झालेले असतील तर अशाच जिल्ह्यात पैसे इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. नमो शेतकरीचे 2,000 रुपये जमा झालेले आहे, तर पेंडिंगमध्ये दाखवता इथं. त्यानंतर येते आपलं नाशिक. नाशिकमध्ये पीक विम्याचे 17,000 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर अतिवृष्टी भरपाई आणि ओला दुष्काळ यांचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाले लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. नमो शेतकरीचे सुद्धा 2,000 रुपये जमा झाले. सोलापूरमध्ये 17,000 रुपये पीक विम्याचे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर 36,000 रुपये ओला दुष्काळ व अतिवृष्टी भरपाई. तर आता इथं जे काही पेंडिंग आहे तर कोणत्या सोलापूरमध्ये तर न न जे काही 2,000 रुपये नमो शेतकरीचे जमा झालेले आहे. तर इथं छत्रपती संभाजीनगर यामध्ये पीक विम्याचे पैसे 17,000 रुपये पेंडिंग आहे, तर काही शेतकऱ्यांना मिळालेले आहेत, तर काही शेतकरी अधिकही पेंडिंगमध्येच आहे. तर ओला दुष्काळ आणि अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे आणि नमोचा सुद्धा हप्ता इथं पेंडिंग आहे. तर आतापर्यंत आपण छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, नाशिक, नागपूर, पुणे, मुंबई, ठाणे बघितलेलं आहे.
त्यानंतर इथे आपलं लातूर. लातूरमध्ये 17,000 रुपये पीक विम्याचे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि अतिवृष्टी आणि ओला दुष्काळ 36,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात आणि नमोचा सुद्धा हप्ता इथे जमा झालेला आहे. यवतमाळमध्ये सुद्धा 17,000 रुपये पीक विम्याची पेंडिंगमध्ये आहे. 36,000 रुपये ओला दुष्काळ आणि अतिवृष्टीचे सुद्धा पेंडिंगमध्ये आहे आणि नमोचं सुद्धा पेंडिंगमध्ये आहे. अकोल्यामध्ये 17,000 रुपये जमा होण्यास सुरुवात, जे की पीक विमा आहे. 36,000 रुपये ओला दुष्काळ आणि अतिवृष्टी भरपाई जमा होण्यास सुरुवात आणि नमोचा सुद्धा हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. बुलढाणामध्ये पीक विम्याचे जे काही 17,000 रुपये आहे हे जमा होण्यास काहीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, बाकी पेंडिंग आहे. अतिवृष्टी भरपाई ओला दुष्काळसुद्धा पेंडिंग आहे आणि नमोचा हप्ता इथं सुद्धा पेंडिंग आहे. जळगावमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे खरीप, रब्बी, अग्रिम वाटप सुरू झालेलं आहे. 36,000 रुपये अतिवृष्टी भरपाई ओला दुष्काळ ते सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आम्ही नमोचा सुद्धा हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. धुळेमध्ये सुद्धा पीक विम्याचे 17,000 रुपये हेक्टरप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अतिवृष्टी भरपाई आणि ओला दुष्काळ धुळेमध्ये पेंडिंगच आहे आणि नमोचे 2,000 रुपये इथं जमा झालेले आहे. नंदुरबारमध्ये 17,000 रुपये पीक विम्याचे पेंडिंग आहे. अतिवृष्टी भरपाई आणि ओला दुष्काळसुद्धा पेंडिंग आहे आणि नमोचा सुद्धा हप्ता पेंडिंग आहे. रत्नागिरीमध्ये 17,000 रुपये पीक विम्याचे जमा होण्यास सुरुवात आणि अतिवृष्टी भरपाई ओला दुष्काळ जमा होण्यास सुरुवात आणि नमोचा सुद्धा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आतापर्यंत आपण लातूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, रत्नागिरी बघितलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये पीक विम्याचे पैसे इथं पेंडिंग आहे. काही शेतकऱ्यांना जमा झालेले आहे, ज्यांचे पंचनामे पहिल्या टप्प्यांमध्ये अप्रूव्ह झालेले आहे आणि 36,000 रुपये अतिवृष्टी आणि ओला दुष्काळसुद्धा पेंडिंगमध्येच आहे आणि नमोचा सुद्धा हप्ता पेंडिंगमध्येच आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता इथं जमा होईल. ज्या शेतकऱ्यांची PM किसानची eKYC बाकी आहे तर लगेच eKYC करून घ्या. त्यानंतर कोल्हापूरमध्ये 17,000 रुपये पीक विम्याच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथं अतिवृष्टी भरपाईसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, ओला दुष्काळ आणि नमोचा सुद्धा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथे आपलं आता सातारा. सातारामध्ये पीक विम्याचे जे काही 17,000 रुपये हेक्टरप्रमाणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता साताऱ्यामध्ये ओला दुष्काळ आणि अतिवृष्टी भरपाई पेंडिंगमध्ये आहे आणि नमोचं 2,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ग्रामीण पुणे यामध्ये पीक विमासुद्धा पेंडिंग आहे. अतिवृष्टी, ओला दुष्काळ, नमो शेतकरी संपूर्ण योजना इथे पेंडिंगच आहे. अहमदनगरमध्ये पीक विम्याचे 17,000 रुपये आणि अतिवृष्टी, ओला दुष्काळ, नमो शेतकरी तर या तिन्ही चारही योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता यामध्ये ग्रामीण धुळे, तर यामध्ये 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे जे काही पीक विमा इथे पेंडिंग आहे, भरपाईसुद्धा पेंडिंग आहे, अतिवृष्टी नमो शेतकऱ्याचंसुद्धा पेंडिंगच आहे. त्यानंतर इथे आपलं जालना, पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जालन्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप आणि रब्बी दोन्हीचे जमा झाले. अग्रमिक पीक विमा लवकरच अपडेट येणार आहे. अतिवृष्टी भरपाईसुद्धा जालन्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि नमोचासुद्धा हप्ता जमा झालेला आहे. बीडमध्ये सुद्धा PM किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेलाच आहे. 19 नोव्हेंबरला PM किसानचा हप्ता जमा झालेला आहे. त्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता इथं दिला जाणार आहे. तर आता बीडमध्ये पेंडिंगच आहे, अतिवृष्टी भरपाई, नमो शेतकरी, पीक विमा पेंडिंगच आहे. उस्मानाबादमध्ये पीक विमा वाटप सुरू, अतिवृष्टी, ओला दुष्काळ आणि नमोचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथे आपले हिंगोली, 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हिंगोलीमध्ये काही जिल्ह्यांमध्ये काही तालुके आहे त्यामधील पेंडिंग आहे. तर आता अतिवृष्टी भरपाईसुद्धा पेंडिंग आहे आणि नमोचासुद्धा हप्ता पेंडिंग आहे. परभणीमध्ये नमो शेतकरी, अतिवृष्टी, ओला दुष्काळ, पीक विमा सर्वांचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये जे काही नांदेडमध्ये सुद्धा पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, ओला दुष्काळ सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बुलढाणा, वर्धा आणि चंद्रपूर यामध्ये बुलढाणामध्ये पीक विमा पेंडिंग आहे, अतिवृष्टी भरपाई आणि नमोचासुद्धा पेंडिंग आहे. वर्ध्यामध्ये जे काही नमो शेतकरीचे 2000 रुपये जमा, अतिवृष्टी, ओला दुष्काळ, पीक विमा जमा होण्यास सुरुवात आणि चंद्रपूरमध्ये चारही याचे पेंडिंगच आहे. त्यानंतर इथे आपलं गोंदिया, 17,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गोंदियामध्ये जे की 36,000 रुपये अतिवृष्टी भरपाई, ओला दुष्काळ जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथं वर्ध्यामध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर लगेच तुम्ही तुमचं बँकेचं पासबुक चेक करून घ्या. तुम्ही तुमचा पीक विमा रिजेक्ट झाला का फॉर्म ते चेक करून घ्या. ज्यांना कोणाला नमोचा हप्ता मिळालेला नसेल तर अशाने eKYC check करून घ्या. PM किसानची अतिवृष्टी भरपाई पंचनाम्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. नसेल तर तुम्ही पटवाऱ्याला किंवा तुमच्या कृषी सहाय्यकाला भेट द्या. त्यानंतर इथं रक्कम पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. पेंडिंग KYC केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा केले जाईल, जे की DBTच्या माध्यमातून. तर आता अतिवृष्टी, ओला दुष्काळ जे की आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये eKYC केल्यानंतर भरपाईची रक्कम येथे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केलं जाणार आहे. नमो शेतकरीसाठी पेंडिंग जर असेल, तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळालेला नसेल, अतिवृष्टी असेल, ओला दुष्काळ, पीक विमा, तर अशांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.